प्रभाग क्रमांक अ कळस, धानोरी आणि उर्वरित लोहगाव मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळालेल्या रेखाताई टिंगरे माझ्यासोबत आहेत. ताई, तुम्हाला आता राष्ट्रवादी काँग्रेसकडून उमेदवारी मिळालेली आहे, तुमची पहिली प्रतिक्रिया?
नमस्कार. मी प्रथमतः नवीन वर्षाच्या सर्व मायबाप जनतेला कोटी कोटी शुभेच्छा व्यक्त करते. आदरणीय देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, त्याचप्रमाणे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवारसाहेब, वडगाव शेरी मतदारसंघाचे लोकप्रिय आदरणीय सुनील अण्णा टिंगरे यांनी माझ्यावरती विश्वास दाखवून 3 वेळा नगरसेवका म्हणून निवडून आल्यानंतर चौथ्यांदा पुन्हा एकदा मला नगरसेवक म्हणून उमेदवारी देऊन मी प्रथमतः त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते.
तीनदा तुम्ही तीन टर्म तुम्ही नगरसेविका राहिलेल्या आहात, चौथ्यांदा तेच तुमचं जे कार्य आहे ते बघूनच तुम्हाला निश्चितच तुम्हाला उमेदवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दिलेली आहे. तर जनसामान्य माणसामध्ये आता तुम्ही फिरताय किंवा प्रभागामध्ये तुम्ही फिरताय, तर लोकांच्या भावना काय आहेत?
खूप आनंदाचं वातावरण आहे. आता प्रभागामध्ये घरोघरी हाऊस टू हाऊस फिरताना ॲक्च्युली जनता खूप आनंदी आहे की चौथ्यांदा चौकार मारण्यासाठी ताई आम्ही सज्ज आहोत, आम्ही तुम्हाला 100% निवडून देणार. जनतेमध्ये एक उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे.
एकंदरीत आपल्या पॅनलमध्ये आता चार लोक म्हणजे काय कोण कोण आहेत चार?
हां, प्रभाग क्रमांक 1 मधून राष्ट्रवादी काँग्रेसचे अधिकृत उमेदवार आदरणीय शशी अण्णा यशवंत टिंगरे, त्याचप्रमाणे आरतीताई चव्हाण, त्याचप्रमाणे नूतनताई प्रताप आणि मी स्वतः रेखा चंद्रकांत टिंगरे असा आमचा चारही उमेदवार प्रभाग क्रमांक 1 मधनं स्ट्रॉंग पॅनल राष्ट्रवादी काँग्रेसचा झालेला आहे. त्यामुळं ही निवडणूक खऱ्या अर्थानं जनतेने हातात घेतलेली, विकासाला साथ देण्यासाठी गेल्या 3 टर्म प्रभाग क्रमांक 1 मध्ये विकास कामांचा प्रचंड महापूर आपण या ठिकाणी विकासाची कामं, विकासाची गंगाच या ठिकाणी आणलेली आहे. त्यामुळं जनतेमध्ये उत्साहाचं आनंदाचं वातावरण आणि प्रभागातील जनतेचा आशीर्वाद, मायबाप जनतेचा आशीर्वाद आणि परमेश्वराची साथ, त्यामुळं प्रभाग क्रमांक 1 मधला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा अधिकृत पॅनल म्हणजे प्रचंड बहुमताने निवडून येणार आहे.
नागरिकांना काय आव्हान कराल?
नागरिकांना आव्हान करेन की येणाऱ्या निवडणुकीमध्ये 15 तारखेला जे मतदान आहे त्यामध्ये आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसचे जे उमेदवार आहेत ते जनतेच्या सेवेमध्ये असणारे कायम जनतेतनंच आम्ही कुठल्याही सुखदुःखामध्ये मायबाप जनतेच्या सहभागी होणारे त्यांच्याच कुटुंबातील एक सदस्य म्हणून आम्ही आहोत. त्यामुळं मायबाप जनतेने पुन्हा एकदा येणाऱ्या निवडणुकीमध्ये 15 तारखेला आपलं पवित्र मतदान देऊन, आशीर्वादरूपी पवित्र मतदान देऊन आम्ही चारही उमेदवारांना प्रचंड बहुमतानं विजयी करावं, घड्याळ ह्या चिन्हासमोरचं बटन दाबून असं मी आव्हान करते.
धन्यवाद.
आपण हा रिपोर्ट पूर्ण पाहिल्याबद्दल शतशः धन्यवाद.